विचार करा, तुम्ही एका शाळेत पंधरा वर्षांपासून शिकवत आहात, एक अनुभवी आदरणीय शिक्षक आहात आणि अचानक तुम्हाला सांगितलं जातं की तुमची नोकरी टिकवण्यासाठी आता एक परीक्षा पास करावी लागेल.
हम्म.
महाराष्ट्रातल्या हजारो शिक्षकांसाठी हे एक वास्तव आहे आणि याच वास्तवाला सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निकालाने एक नवी स्पष्ट दिशा दिली आहे.
हो, आणि ही दिशा फक्त त्या शिक्षकांसाठी नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेसाठी आहे. या एका निकालाने अनेक वर्षांपासून चाललेल्या वादांवर पडदा टाकलाय, पण त्याचवेळी काही नवीन आणि अधिक मूलभूत प्रश्नांना तोंड फोडलं आहे.
आज आपण याच निकालाचा सखोल आढावा घेणार आहोत. आपल्यासमोर आहे सर्वोच्च न्यायालयाचा अंजुमन इशाते तालीम ट्रस्ट विरुद्ध महाराष्ट्र राज्य आणि इतर याचिकांवरील एक एकत्रित निकाल.
हो.
आपला उद्देश हाच आहे की यातील कायदेशीर गुंतागुंत सोपी करून त्याचा आपल्या शिक्षण व्यवस्थेवर आणि शिक्षकांच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे हे समजून घेणे. तर या सगळ्याची सुरुवात नेमकी कुठून झाली? हा वाद इतकी वर्ष का चालला होता?
याची मुळं ती आहेत दोन हजार नऊच्या शिक्षण हक्क कायद्यात, म्हणजे आर टी ई ॲक्टमध्ये.
हम्म. अच्छा, आर टी.
हो, या कायद्याने एक ऐतिहासिक पाऊल उचललं. सहा ते चौदा वयोगटातल्या प्रत्येक मुला मुलीला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा मूलभूत अधिकार दिला, जो आपल्या संविधानाच्या कलम एकवीस मध्ये समाविष्ट केला गेला.
हम्म. बरोबर.
पण महत्वाचं म्हणजे हा कायदा फक्त मुलांना शाळेत दाखल करण्यापुरता नव्हता.
त्याचा भर शिक्षणाच्या दर्जावर सुद्धा होता. म्हणजे केवळ शिक्षण नाही, तर दर्जेदार शिक्षण मिळणं हा हक्क आहे.
अगदी बरोबर. आणि शिक्षणाचा दर्जा हा थेट शिक्षकांच्या गुणवत्तेवर अवलंबून असतो. याच विचारातून राष्ट्रीय शिक्षण शिक्षण परिषदेने म्हणजे एन सी टी ईने हो, त्यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा रोजी एक अधिसूचना काढली.
एन सी टी.
त्यानुसार शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे स्टेट उत्तीर्ण होणं अनिवार्य केलं.
अच्छा.
देशभरात शिक्षकांसाठी एक मिनिमम स्टँडर्ड असावं हा त्यामागचा उद्देश होता. आणि इथूनच म्हणजे खऱ्या अर्थाने वादाला सुरुवात झाली.
अच्छा, म्हणजे एक नवीन नियम आला आणि साहजिकच त्याला विरोध झाला असणार. नेमका कोण आणि का या नियमाच्या विरोधात उभं राहिलं?
ह्यात प्रामुख्याने दोन गट होते.
दोन गट.
हो, पहिला गट होता अशा शिक्षकांचा जे या कायद्याच्या आणि अधिसूचनेच्या आधीपासून नोकरीत होते.
अनुभवी शिक्षक.
अगदी. त्यांचं म्हणणं अगदी सरळ होतं की आम्ही दहा, पंधरा, वीस वर्षांपासून शिकवतोय, आमचा अनुभव हाच आमचा दर्जा सिद्ध करतो. मग आता आम्हाला ही नवीन परीक्षा देण्याची सक्ती का?
हम्म.
विशेषतः प्रमोशनसाठी टीईटीची अट त्यांना अन्यायकारक वाटत होती.
हे अगदी स्वाभाविक आहे. एका बाजूला या शिक्षकांच्या अनुभवाचा प्रश्न होता, पण या वादाला एक दुसरा अधिक गुंतागुंतीचा घटनात्मक पैलूसुद्धा होता. तो म्हणजे अल्पसंख्याक शिक्षण संस्थांच्या हक्कांचा.
बरोबर. हा दुसरा आणि अधिक मोठा गट होता अल्पसंख्याक शिक्षण संस्थांचा.
अच्छा.
त्यांचा युक्तिवाद आपल्या राज्यघटनेचे कलम तीस एक वर आधारित होता. हे कलम त्यांना स्वतःच्या शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचं प्रशासन चालवण्याचा अधिकार देतं.
हो.
त्यामुळे आमच्या शाळेत शिक्षक कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार आमचा आहे.
टीईटी सारखी अट आमच्या या घटनात्मक स्वातंत्र्यावर गदा आणते, असं त्यांचं म्हणणं होतं.
म्हणजे एका बाजूला संस्था चालवण्याचा घटनात्मक अधिकार आणि दुसऱ्या बाजूला मुलांच्या शिक्षणाचा मूलभूत अधिकार, ही दोन हक्कांची टक्कर आहे असं दिसतंय.
अगदी.
या वेगवेगळ्या युक्तिवादांमुळे वेगवेगळ्या न्यायालयांमध्ये मग गोंधळ उडाला असेल.
प्रचंड गोंधळ. प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचण्याचं तेच मुख्य कारण होतं. मुंबई उच्च न्यायालयाने एका निकालात म्हटलं की टीईटी अल्पसंख्यक संस्थांनाही लागू आहे.
हो का?
हो, तर दुसऱ्या एका प्रकरणात काही शिक्षकांना तात्पुरता दिलासा दिला. दुसरीकडे मद्रास हायकोर्टाने तर अजून वेगळाच निकाल दिला. त्यांनी म्हटलं की नवीन भरतीसाठी टीईटी अनिवार्य आहे, पण प्रमोशनसाठी नाही.
बापरे.
त्यामुळे एक राष्ट्रीय धोरण असूनही देशभरात एकवाक्यता नव्हती.
आणि ह्या सगळ्या गोंधळात दोन हजार चौदा साली एक महत्त्वाचा निकाल आला होता, Pramati Educational and Cultural Trust खटल्याचा. त्याने तर चित्र बरचसं स्पष्ट केलं होतं, नाही का?
हो, त्या निकालाने एक मोठं वळण आणलं होतं. त्या निकालात सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं होतं की आरटीई कायदा अल्पसंख्याक संस्थांना, मग त्या अनुदानित असोत वा विनानुदानित, लागू होत नाही.
अच्छा.
त्यामुळे असं चित्र निर्माण झालं की ह्या संस्था टीईटी सारख्या नियमांच्या कक्षेबाहेर आहेत. त्यांना एक प्रकारे पूर्ण सूट मिळाली होती.
असं वाटत होतं की यावर आता पडदा पडला. पण इथेच या नवीन निकालाने एक मोठा धक्का दिलाय. हो, न्यायालयाने त्या प्रमाती निकालावरच गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केलाय.
हा ह्या निकालाचा सर्वात दूरगामी परिणाम करणारा भाग आहे. न्यायालयाने एक अत्यंत महत्वाचा वैचारिक मुद्दा मांडलाय.
काय?
ते म्हणतात की कलम एकवीस अ अंतर्गत मिळालेला शिक्षणाचा हक्क हा केवळ शाळेत जाण्याचा हक्क नाही, तर चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळण्याचा हक्क आहे.
बरोबर.
आणि शिक्षकाची गुणवत्ता हा त्या दर्जाचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे गुणवत्तेच्या किमान नियमांमधून कोणत्याही संस्थेला, अगदी अल्पसंख्याक संस्थांनाही सरसकट सूट देता येणार नाही. असं करणं म्हणजे मुलांच्या मूलभूत हक्काशीच तडजोड करण्यासारखं आहे.
एक मिनिट, म्हणजे इथे न्यायालय फक्त एका निकालावर पुनर्विचार करत नाहीये, तर ते शिक्षण हक्काची व्याख्याच अधिक व्यापक करत आहे.
अगदी.
ते म्हणत आहेत की हक्क म्हणजे फक्त शाळेत प्रवेश मिळवणे नाही, तर गुणवत्तेचा हक्क हा त्या प्रवेशाचा अविभाज्य भाग आहे. हा एक मोठा पॅराडाईम शिफ्ट आहे.
नेमका हाच शब्द आहे, पॅराडाईम शिफ्ट. म्हणूनच प्रमाती निकालाने अल्पसंख्याक संस्थांना दिलेली संपूर्ण सूट योग्य आहे का, यावर पुनर्विचार करण्याची गरज आहे, असं स्पष्ट मत नोंदवून न्यायालयाने हे प्रकरण आता मोठ्या घटनापीठाकडे म्हणजेच लार्जर बेंचकडे पाठवलं आहे.
मोठ्या घटनापीठाकडे प्रकरण जाण्याचे नेमके परिणाम काय असू शकतात? म्हणजे जर त्यांनी प्रमाती निकाल बदलला तर?
तर याचे खूप मोठे परिणाम होऊ शकतात. जर मोठ्या घटनापीठाने ठरवलं की शिक्षकांच्या गुणवत्तेचे किमान नियम, जसे की टेट, हे अल्पसंख्याक संस्थांनाही लागू होतील, तर देशभरातल्या हजारो शाळांच्या शिक्षक भरती प्रक्रियेत बदल होतील.
अच्छा.
याचा अर्थ असा नाही की त्यांना शिक्षक निवडण्याचं स्वातंत्र्य राहणार नाही, पण त्यांना जे शिक्षक निवडायचे आहेत ते किमान टेट पात्र असावे लागतील.
म्हणजे एक बेसलाईन क्वालिफिकेशन लागेल.
हो, यामुळे देशभरात शिक्षणाच्या गुणवत्तेत एक समानता आणायला मदत होईल. पण यावर अंतिम निर्णय यायला आता काही काळ लागेल.
ठीक आहे, म्हणजे अल्पसंख्याक संस्थांचा मुद्दा आता एका नव्या आणि लांबच्या प्रवासाला निघालाय. पण ज्या हजारो शिक्षकांची नोकरी या क्षणी पणाला लागली होती, जे आर टी कायदा येण्यापूर्वीपासून सेवेत आहेत, त्यांच्यासाठी तर न्यायालयाने एक स्पष्ट आणि तात्काळ निर्णय दिला आहे.
हो. हो, आणि तो निर्णय देताना न्यायालयाने आपल्या संविधानाचा कलम एकशे बेचाळीसचा वापर केला आहे.
आर्टिकल एकशे बेचाळीस.
हो, हे एक विशेष कलम आहे जे सर्वोच्च न्यायालयाला संपूर्ण न्याय करण्यासाठी आवश्यक वाटेल तो आदेश देण्याचा अधिकार देतं. याचा वापर करून न्यायालयाने एक अतिशय व्यवहार्य तोडगा काढलाय. त्यांनी अशा सर्व शिक्षकांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या उर्वरित कालावधीनुसार दोन गटांमध्ये विभागला आहे.
हे खूप महत्वाचं आहे, कारण यामुळे हजारो शिक्षकांच्या मनातली अनिश्चितता संपली. कोणते आहेत ते दोन गट आणि त्यांच्यासाठी काय नियम आहेत?
पहिला गट आहे अशा शिक्षकांचा ज्यांची सेवानिवृत्ती पाच वर्षांपेक्षा कमी कालावधीची राहिली आहे.
पाच वर्षांपेक्षा कमी?
हो, या गटातील शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यांना सेवेत पुढे चालू राहण्यासाठी टीईटी उत्तीर्ण होण्याची गरज नाही. ते टीईटी शिवाय सन्मानाने निवृत्त होऊ शकतात.
अच्छा.
हो, आणि अ, ती अट खूप महत्वाची आहे. या शिक्षकांना बढतीसाठी म्हणजे प्रमोशनसाठी पात्र मानलं जाणार नाही.
अच्छा, म्हणजे नोकरी टिकेल पण प्रमोशन मिळणार नाही.
अगदी. जर त्यांना बढती हवी असेल तर त्यांना टेट उत्तीर्ण करावीच लागेल. यालाच आपण अनुभवाचा सन्मान पण भविष्यासाठी गुणवत्तेची अट असं म्हणू शकतो.
आणि दुसरा गट कोणता? ज्यांची नोकरी जास्त शिल्लक आहे त्यांच्यासाठी काय?
दुसरा गट त्या शिक्षकांचा आहे ज्यांची नोकरी पाच वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे.
ओके.
त्यांच्यासाठी नियम थोडे कडक आहेत. त्यांना टेट परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी निकालाच्या तारखेपासून दोन वर्षांची मुदत देण्यात आली आहे.
बापरे, म्हणजे एका शिक्षकासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. ज्यांची नोकरी दहा बारा वर्ष शिल्लक आहेत त्यांच्यासाठी दोन वर्षात ही परीक्षा पास करण्याचं प्रचंड दडपण असणार.
खरंय.
आणि जर ते ह्या दोन वर्षात उत्तीर्ण झाले नाहीत तर?
तर त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती म्हणजे कंपल्सरी रिटायरमेंट घ्यावी लागेल.
अरे देवा.
न्यायालयाने हे अगदी स्पष्ट शब्दात सांगितले आहे. अर्थात त्यांना पेन्शन आणि इतर सेवानिवृत्तीचे सर्व लाभ मिळतील, पण त्यांची सेवा समाप्त होईल.
हम्म.
त्यामुळे या गटातील शिक्षकांसाठी ही परीक्षा उत्तीर्ण करणे आता केवळ बढतीसाठी नाही, तर नोकरी टिकवण्यासाठी अनिवार्य झालं आहे.
याचा अर्थ सरळ आहे, न्यायालयाने एक ग्रँडफादर क्लॉज तयार केलाय, पण त्याला एक एक्सपायरी डेट दिली आहे.
हो.
जे निवृत्तीच्या जवळ आहेत त्यांना दिलासा, पण इतरांना स्पष्ट संदेश दिला आहे की भविष्यातील शिक्षणाचा दर्जा हा तडजोड करण्यासारखा विषय नाही.
अगदी अचूक विश्लेषण आहे. आणि हा संदेश अधिक स्पष्ट करण्यासाठी न्यायालयाने नियुक्ती म्हणजे अपॉइंटमेंट या शब्दाची व्याख्याही खूप व्यापक केली आहे.
ती कशी?
काही याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद होता की नियुक्ती म्हणजे फक्त नवीन भरती, पण न्यायालयाने ते अमान्य केलं. त्यांनी स्पष्ट केलं की नियुक्ती या शब्दात बढतीचाही समावेश होतो.
अच्छा, म्हणजे प्रमोशन ही सुद्धा एक प्रकारची अ, नवीन उच्च पदावरची नियुक्तीच मानली जाईल.
बरोबर.
आणि यामुळे न्यायालयाने पात्रता म्हणजे इलिजिबिलिटी आणि अर्हता म्हणजे क्वालिफिकेशन यातला फरकही स्पष्ट केला आहे.
हो, टीईटी ही केवळ परीक्षेला बसण्याची पात्रता नाही, तर शिक्षक पदावर राहण्यासाठी आवश्यक असलेली एक किमान अर्हता आहे, यावर या निकालाने शिक्कामोर्तब केला आहे. ही तुमच्याकडे असायलाच हवी अशी गोष्ट आहे.
ठीक आहे, तर आपण या सगळ्या चर्चेचे धागे एकत्र गुंफूया. या निकालाचे श्रोत्यांसाठी मुख्य आणि स्पष्ट निष्कर्ष कोणते आहेत?
पहिला आणि सर्वात मोठा निष्कर्ष म्हणजे आरटीई कायदा लागू होण्यापूर्वी नोकरीत लागलेल्या शिक्षकांसाठी टीईटीचा नियम लागू आहे की नाही यावरचा अनेक वर्षांचा संभ्रम आता संपला आहे.
अनिश्चितता संपली.
हो, सेवानिवृत्तीच्या वर्षांनुसार त्यांच्यासाठी स्पष्ट आणि अंतिम नियम ठरले आहेत.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा बढतीबद्दलचा आहे, जो प्रत्येकाच्या करिअरशी जोडलेला आहे.
हो, दुसरा निष्कर्ष म्हणजे बढतीसाठी टेट परीक्षा आता सर्वांसाठी अनिवार्य आहे. तुमची नोकरी कितीही वर्षांची असो किंवा तुम्ही आरटीई कायद्याच्या आधी लागलेले असा वा नंतर.
बढती हवी असेल तर टेट पास करावीच लागेल.
अगदी. गुणवत्तेला अनुभवाशी जोडण्याचा हा प्रयत्न आहे.
तिसरा मुद्दा टेटच्या दर्जाबद्दल आहे, जो आता अधिक पक्का झाला आहे.
बरोबर. तिसरा निष्कर्ष म्हणजे टेट ही केवळ एक प्रवेश परीक्षा नसून ती शिक्षकांसाठी एक किमान अर्हता आहे, हे न्यायालयाने पुन्हा एकदा अधोरेखित केलं आहे. याला आता कायदेशीर आव्हान देणं जवळजवळ अशक्य आहे.
आणि चौथा, जो या कथेचा पुढचा अध्याय लिहिणार आहे.
चौथा आणि सर्वात दूरगामी परिणाम करणारा निष्कर्ष म्हणजे अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना आरटीई कायद्यातून मिळालेली सूट. हा मुद्दा आता मोठ्या घटनापीठासमोर पुन्हा तपासला जाईल.
बरोबर.
हा या निकालाचा क्लायमॅक्स आहे, जो भविष्यात शिक्षण धोरणात मोठे बदल घडवू शकतो.
निश्चितच हा निकाल म्हणजे शिक्षण क्षेत्रातील एका मोठ्या वादळावर पडलेला पडदा आहे, पण त्याचवेळी त्याने एका नवीन आणि तितक्याच महत्त्वाच्या चर्चेला तोंड फोडले आहे.
हो, हा निकाल शिक्षकांचे भविष्य, विद्यार्थ्यांचे हक्क आणि शिक्षण संस्थांचे स्वातंत्र्य यांच्यातील एक नाजूक संतुलन साधण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
एका बाजूला अनुभवी शिक्षकांना त्यांच्या सेवेच्या शेवटच्या टप्प्यात दिलासा दिला आहे, पण त्याचवेळी भविष्यातल्या गुणवत्तेशी कोणतीही तडजोड केलेली नाही.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. एका बाजूला अल्पसंख्याक संस्थांना त्यांची भाषा, संस्कृती आणि वेगळेपण जपण्याचा घटनात्मक अधिकार आहे, जो कलम तीस एक अंतर्गत येतो.
हो.
तर दुसऱ्या बाजूला प्रत्येक मुलाला, तो कोणत्याही शाळेत शिकत असो, दर्जेदार शिक्षण मिळण्याचाही तितकाच महत्त्वाचा मूलभूत अधिकार आहे, जो कलम एकवीस अ मधून येतो.
आणि गंमत म्हणजे हे दोन्ही मूलभूत अधिकार आहेत, एकही दुसऱ्यापेक्षा कमी महत्वाचं नाही.
बरोबर. त्यामुळे खरा प्रश्न हा आहे की जेव्हा या दोन अत्यंत महत्त्वाच्या अधिकारांमध्ये संघर्ष निर्माण होतो, तेव्हा समाजाच्या आणि देशाच्या व्यापक हितासाठी प्राधान्य कशाला द्यायला हवे, यावर विचार करायला हा निकाल नक्कीच प्रवृत्त करतो.
हं.
आणि मोठ्या घटनापीठासमोर आता याच कठीण प्रश्नाचं उत्तर शोधले जाईल.